हाय फ्रेंड्स, Nalini Creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांची दोन अक्षरी नावं पाहणार आहोत. सोपी सुंदर अशी ही नावं आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. पाहूयात मुलांची सुंदर अशी दोन अक्षरी नावं. मुलांच्या दोन अक्षरी नावापैकी पहिलं सुंदर आणि माझ्या आवडीचं नाव आहे रुद्र. यानंतरचं नाव आहे प्रिन्स. यानंतरचं नाव आहे सुंदर असं हर्ष, वेद, ओम, श्रीश, मोक्ष, अवी, शौर्य. यानंतरचं सुंदर असं नाव आहे जय, शिवा, युवा, दक्ष, तक्ष, श्लोक, शंभू, देव, नंद, आर्य, पार्थ, तीर्थ, व्योम, प्रेम, गुरु, माही, युग, आशी, आशू, शुभ, पुष्प, भाग्य, कृष्ण, कान्हा, राधे, शक्ती, तेज, ऋषी, कर्ण, नील, ध्रुव, सार्थ, शक्ती, नंद, प्रांशू, यज्ञ, लक्ष, लव, Bunty, Johnny, Annie, Matthew, Prashu, Jerry, Omi, Abhi, Aadi, Neev, Nitya, Avi, Sharv, Garv, Arth, Parv, Sai, Krish, Prithvi, Meet, Dhyey, Sparsh, Nik, Shail, Sneh, Shan, Ansh, अंशू, ज्ञान, मित्र, नील, राणा, अर्थ, नंदू, सोनू, दीप, हरी, मौर्य, रवी, श्रेय, कृष्ण, श्रेष्ठ. ही आहेत मुलांची सुंदर अशी दोन अक्षरी शंभर नावं. यातल्या कोणत्या नावाचा तुम्हाला अर्थ हवा असेल तर कमेंट्स करून नक्की विचारा. नावांचे खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तीसुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.